नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज माझ्या किचनमध्ये काय स्पेशल होणार आहे तर चला मग बघूया आपण. बघा आपण काय बनवणार आहोत. तर आता आपले नवरात्रीचे उपवास चालू झालेले आहे आणि कधी कधी आपण साबुदाणा भिजत घालायला वगैरे विसरतो किंवा मग आपल्याला असं तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो, म्हणून आता मी नवीन काहीतरी करणार आहे. तर नवीन म्हणजे काय, तर आता म्हणजे भगर आहे, साबुदाणे आणि दही, म्हणजे आता याचे आपण धिरडे बनवणार आहे. पण धिरडे कसे आता काही आता आपण भिजवून पण बनवतो, पण मग आता न भिजवता आपण इमर्जन्सी कधी करायची वेळ आली किंवा नाही आता भिजवलंय आपण किंवा आपल्या घरात नाहीये भगर, मग ते अचानक आपण आणली आणि बनवले, तसे वेळ तशासाठी आपण ही रेसिपी यूज करू शकतो. तर बघा आता मी भगर घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर अर्ध्याच्या अर्धे असे थोडे साबुदाणे घेतलेले आहे आणि छोटी एक वाटी दही घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. तर आता हे ना मी सरळ हे सगळं मिक्सरला वाटत आहे. तर आता डायरेक्ट असं न टाकता आपण याला धुवून घेऊया जस्ट. आता याच्यामध्ये मी पाणी टाकते, असं पाणी टाकून घ्यायचं थोडं, याच्यामध्ये साबुदाण्यामध्ये पण पाणी टाकून घ्यायचं आणि मग आपण हे असं चांगलं व्यवस्थित जरा चोळून धुवून घ्यायचं हे. आता परत थोडंसं पाणी टाकते, हे पण पाणी आता काढून टाकते मी. दोन पाण्याने मी धुवून घेतलेली आहे भगर आणि आता ही लगेच आपण वाटायला घ्यायची मिक्सरमध्ये. ही आता मिक्सरमध्ये आता वाटून घ्यायची आपण ही छान अशी बारीक. साबुदाणे पण मी असे दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि ते पण आता मिक्सरच्या भांड्यात टाकते. असं चवीप्रमाणे याच्यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं आणि हे दही टाकायचं. हे असं दही टाकून घ्यायचं आणि आता मिक्सरला हे बारीक वाटायचं. बघा हे मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा हे असं छान पातळ आपलं वाटून घ्यायचं आणि हे आता ह्या बाउलमध्ये मी काढून घेते. पण हे आपल्याला एवढं घट्ट नाही ठेवायचं. आता याला आपण आहे ना जरा पाणी टाकायचं याच्यामध्ये. पाणी आता हे सगळं मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी टाकणार आहे ना, अजून थोडंसं एक वाटी पाणी त्याच्यामध्ये मी ऍड करणार आहे. हे बघा आता हे मिश्रण मी कसं बनवलेलं आहे. असं पातळ बनवायचं आपल्याला. डोशाचं पीठ बनवतो ना, डोशाच्या पिठापेक्षा पण मी याला पातळ केलेलं आहे. याच्यामध्ये चांगलं एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे मी ना पंधरा ते वीस मिनिटं याला मी साईडला ठेवून देते आणि तोपर्यंत आपण आहे ना उपवासाची चटणी बनवायला घेऊया.
आता उपवासाची चटणी बनवण्यासाठी मी बघा काय काय घेतलेलं आहे. तर मी ना असा अर्धे वाटी ना ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि चार पाच अशा लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि ह्या मिरच्या तिखट नाहीये म्हणून थोड्याशा तिखट लागण्यासाठी ह्या चार पाच मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडे शेंगदाणे घेतले आहे. तर आता आपल्याकडे काय कोथिंबीर वगैरे म्हणजे मी तरी कोथिंबीर आणि जिरे हे उपवासाला वापरत नाही, पण आता काय काय वापरतात. आता जे वापरत असेल ते याच्यामध्ये कोथिंबीर जिरे टाकू शकतात, पण मी वापरत नाही म्हणून मी नाही टाकणार आहे. तर मी आता एवढंच टाकून याची उपवासाची चटणी बनवणार आहे आणि याच्यामध्ये मी चवीप्रमाणे टाकणार आहे मीठ. आता हे चवीप्रमाणे याच्यात आता मीठ अशी टाकून घेते आणि हे सगळं मिक्सरला छान बारीक याची चटणी करून घेते. असं टाक. आता चटणी मी अशी छान अशी बारीक वाटून घेतलेली आहे, कारण आता थोडं लाल मिरच्या टाकलं की त्याचा जरा रंग बदलतो, म्हणून थोडासा रंग बदलण्यासाठी मी लाल मिरचीचा वापर केलेला आहे. पण मग कोणाला हिरव्या मिरचीतच बनवायची असेल तर आपण तशी पण बनवू शकतो. आता ही मी काढून घेते साईडला. आता आपण चटणीला खमंगपणा येण्यासाठी थोडासा तडका देऊन घेऊया. आता तो जे आपण वापरत असेल तेल किंवा तूप त्याच्यामध्ये तडका द्यायचा. तडकासाठी आपण फक्त तीळ वापरणार आहोत, कारण तीळ चालते. आता याच्यामध्ये असं थोडंसं तूप टाकून घेते. आणि त्याच्यामध्ये हे असे तीळ टाकून घेते. हे बघ आता किती छान असे तडतडले ना ते, असे छान याच्यामध्ये तडतडून द्यायचे. आणि त्याच्यानंतर आपण ही अशी खमंग एकदम अशी फोडणी आपल्या चटणीला द्यायची. त्या चटणीला एवढा सु म्हणजे सुंदर सुगंध पण येणार आणि टेस्ट पण एवढी छान लागणार चटणीची. ही आता आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून देऊया आणि आपले धिरडे बनवायला घेऊया.
आपला तवा हा असा छान कडकडीत तापलेला आहे ना, आपण असं थोडंसं त्याच्यावर तेलाचा हात फिरवून घ्यायचा आणि हे असे मस्त टाकून द्यायचे. आणि असे पातळ एकदम असे फिरवून घ्यायचं त्याच्यावरती चमचा. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायला पण खूप टेस्टी आणि सुंदर लागतात. असे छान असे आलटी पलटी करून घ्यायचे, एकदम फटाफट होतात आणि मस्त पातळ पातळ टाकायचे.
हे बघा कसे असे आपले छान झालेले आहे आणि एकदम असे नरम पण. तर हे दुसरे पण मी असेच काढून घेते सगळे एक एक करून.
हे बघा आता आपले धिरडे छान तयार झालेले आहे आणि किती सॉफ्ट झालेले हे बघा, बघू शकतात किती सॉफ्ट झालेले आहेत ना. एकदम कमी टायमामध्ये झटपट होणारी ही आपली छान रेसिपी आहे. अशीच आता कदाचित तुम्हाला माहीत नसेल तर नक्की तुम्ही असे बनवा आणि कसे झाले ते मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि आपले जे उपवास चालू आहे नवरात्री अशी छान एन्जॉय करा. हे बघा किती व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहे. आणि असं छान चटणीसोबत एकदम जेवण असं पोटभर जेवण होणार याने. आणि मी आता इकडे मिरच्या पण तळून घेतलेल्या आहे. तर आता ह्या मिरच्या पण आपण व्यवस्थित सगळं एन्जॉय करून घेणार आहे. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसा वाटला माझी रेसिपी नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. बाय.